हॅलो, तर नमस्कार फ्रेंड, काय चालू आहे सर्वांचं? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तर बघा, आणि आम्ही आलो इकडे फिरायला. तर अ, रात्रीचा उशीर झालता. आम्ही अ, बसलो होतो जहाजमध्ये. तर उशीर झालता रात्रीनं, कारण माझे मिस्टर कामावरतून आले आणि कामावरून आल्यावर त्यांनी आम्हाला फिरायला नेलं. त्याच्याच्यानं उशीर झाला आणि रात्री काही एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं पाणी आणि पिऊला बार बार पाणी बघायचं होतं. ती तर म्हणे मला हात पण बुडवायचा, पण व्यवस्थित दिसत नव्हतं, कारण तर रात्र झालती आणि लाईटामुळे थोडं दिसत होतं. उशिरा याच्यामुळं झाला, कारण अ, कामावून आल्यावर त्यांनी एकाएकी प्लॅन केला की चला आपण फिरायला जाऊया आणि आम्ही एकाएकी आलो. तर बस मस्तपैकी इथं बसलो होतो आणि पिऊला आणि ईशानीला खूप मज्जा वाटत होती, कारण तिला घरूनच निघताना तिला खूप असं म्हणजे खूप आनंद झाला आणि खूप हर्ष झाला. तिला जेव्हा मी सांगितलं होतं की आपल्याला जहाजात बसायचं आहे पाण्यामध्ये, तेव्हा तिला खूप आनंद झाला. तर ती स्वतःलाच एकटी बडबड करत होती. बघा किती छान पाणी आणि किती अशा मोठ्या मोठ्या लाटा आहेत आणि समुद्रात मी पहिली बारच बसले होते जहाजात. तर अ, तिथून मस्त असे मोठे मोठे हे दिसत होते लाईटा आणि एवढे मोठे मोठे जहाज होते की मी पहिली बारच बघितले होते. त्याच्याच्यानं मला पण असं खूप म्हणजे अ, हे झालं. आणि पिऊ आणि ईशानी मस्तपैकी असं पाणी बघत होते. त्यांना खूप आवडत होतं. त्यांना वाटत होतं मी हात घालावं का काय, असंच वाटत होतं त्यांना. नंतर मग अं, त्यांना मी समोरच्या खुर्चीवर घेऊन गेली, कारण इथून खूप डोकाव डोकाव बघत होत्या, पडायची भीती वाटत होती. त्याच्यामुळं मग मी शानीला घट्ट पकडून राहिलं आणि पिऊला सांगलं की बाळा तू पकडून राह. पिऊची तब्येत बरी नव्हती. आम्ही निघालो होतो तेव्हा व्यवस्थित होती आणि जेव्हा आम्ही ती अं, बाहेर आलो तेव्हा तिला ताप आली. इथं बघा किती छान असं दिसते आणि आता आमची नाव परत आली जाग्यावर. तर इथं बघा किती मस्त ते मंदिरावानी दिसते.
छान होतो पाय पाय.
कोण कोण इथं बसलं होतं जहाजामध्ये आणि कोण आलं होतं, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा छानपैकी असं पाण्यामध्ये लाईट चमकतायत आणि आम्ही आता समोर गेलं की छानपैकी मस्त फोटो काढणार आहे.
छान होय, आपल्याला उतरायचं आता.
मम्मी कडे जायचं आता.